जाहीर नागरी सत्कार विजयोत्सव कोपरगावच्या लेकीचा गीतांजलीताई उदय शेळके यांचा 28 जूनला नागरी सत्कार. नुकत्याच झालेल्या GS महानगर बँकेच्या निवडणुकीत श्रीमती गीतांजलीताई उदय शेळके यांच्या नेतृत्वाखाली पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय केल्याबद्दल व त्यांची बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा व सर्व संचालक मंडळाचा कोपरगाव येथे कृष्णाई बँक्वेट हॉल येथे दिनांक 28 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता जाहीर नागरी सत्कार आयोजित करण्यात आला आहे. आमदार श्री आशुतोष काळे, विधानसभा सदस्य कोपरगाव, श्री बिपिनदादा कोल्हे, माजी विश्वस्त श्री साईबाबा संस्थान शिर्डी, अध्यक्ष संजीवनी उद्योग समूह, आमदार श्री सत्यजित तांबे, विधान परिषद सदस्य नाशिक पदवीधर मतदारसंघ, श्री कैलास शेठ ठोळे, अध्यक्ष महाराष्ट्र फर्टिलायझर असोसिएशन, श्री राजेश परजणे, अध्यक्ष गोदावरी उद्योग समूह, श्री काकासाहेब कोयटे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन समता पतसंस्था, श्री संग्राम कोते पाटील, माजी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस, श्री कैलासबापू कोते पाटील, माजी नगराध्यक्ष शिर्डी यांच्यासह इतर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित व शुभ हस्ते सत्कार होणार आहे. तसेच श्री राजेंद्र बापू जाधव, माजी उपाध्यक्ष महानंदा दूध उत्पादक संघ मुंबई, अध्यक्ष श्रीमती गीतांजलीताई शेळके नागरी सत्कार समिती कोपरगाव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहे. कोपरगावच्या लेकीच्या विजयोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात व भव्य कार्यक्रम होणार आहे. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रीमती गीतांजलीताई शेळके नागरी सत्कार समिती कोपरगाव, सौ रोहिणी व श्री माधवराव माणिकराव देशमुख, सौ मिनल व श्री संग्राम माधवराव देशमुख यांनी केले आहे.